कन्या राशीची काही खास रहस्य आणि सत्य. कन्या राशीची काही खास रहस्य आणि सत्य सविस्तर जाणून घेऊ. कन्या राशीचे स्वामी बुध आहेत. बुध ग्रहाला नवग्रहांचा युवराज मानले जाते. कन्या ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. या राशीचे लोक चांगला समतोल राखणाऱ्या असतात. या व्यक्ती सर्व गोष्टी समजून घेणाऱ्या असतात. कन्या राशीच्या व्यक्ती शांत स्वभावाच्या असतात. आपले काम संयमाने व शांतपणे करणे यांना आवडते. या कोणाचेही वर्चस्व सहन करत नाहीत, तसेच कोणावर वर्चस्व करत नाहीत. तसेच या व्यक्ती खुल्या विचारांच्या असतात. कन्या राशीच्या व्यक्तींची बुद्धी खूप चांगली असते. या व्यक्तींना खूप बुद्धिमान मानले जाते. कारण यांच्यावर बुध ग्रहाचे अधिपत्य असते. कन्या राशीच्या व्यक्ती आपल्या मनातील सर्वच गोष्टी प्रत्येकाशी शेअर करत नाहीत. या व्यक्ती फिरायचा छंद बाळगतात. या व्यक्ती लगेच आकर्षित होतात. कन्या राशीच्या व्यक्ती चंचल स्वभावाच्या आणि बालिश असतात. या व्यक्ती आपल्या मनाचे ऐकणाऱ्या असतात. कन्या राशीच्या व्यक्ती कष्टाचे काम करण्यापेक्षा बुद्धी वापरून कामे करतात. म्हणजेच हार्डवर्क न करता स्मार्ट वर्क करण्यावर भर देतात. कन्या राशीच्या व्यक्तींमध्ये चांगली चलाखी पाहायला मिळते. या व्यक्ती कोणतेही काम, कोणती गोष्ट लगेच शिकतात. कन्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या राशीनुसार करिअरच्या बाबतीत बुद्धीचा वापर होणारी कामे करावीत. Communication, counselling, data entry, computer, accounting, textile, जमिनीशी निगडीत कामे, डिजिटल, ऑनलाईन अशा क्षेत्रात कामे केल्यास चांगला लाभ मिळतो. कन्या राशीचे प्रेमजीवन खूप चांगले असते. तुमचा जोडीदार मात्र थोडा जिद्दी असतो. तुमचा जोडीदार समजूतदार, व्यावहारिक, गंभीर, नाते जपणारा असतो. त्यामुळे तुमच्या प्रेमजीवनात सुख असते. कन्या राशीच्या व्यक्तींना भाग्य वयाच्या बत्तीस वर्षानंतर चांगली साथ देते. बत्तीस वर्षानंतर चांगले बदल, आर्थिक भक्कमता पाहायला मिळते. कन्या राशीच्या व्यक्तींनी जीवनात चांगले परिवर्तन होण्यासाठी गणेशजींची नियमित पूजा करावी. बुधग्रहाचा बीजमंत्र ओम ब्राम ब्रीम ब्रौम सहा बुधाय नमः रोज जपावा. तसेच शनीचा बीजमंत्र ओम प्राम प्रीम प्रौम सहा शनिश्चराय नमः चा जप करावा. धन्यवाद.